सो या Crawford Marketच्या इकडे आलोय. चला लग्नाचा ज्यूस आलाय, रसना. हो हो, गर्दी थोडी कमी वाटते आता ह्या साईडला. काय ना म्हणतात, मेस ना, बांबू.
बांबू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. मी आलोय मस्जिद बंदरला आणि मस्जिद सी एस टी हा एरिया आहे ना मार्केटचा, त्या एरियामध्ये आलोय. माझ्यासोबत आहेत सुचिता आहे आणि अभि भाऊजी माझे मेहुणे आहेत. दुनियादारीमधला तो डायलॉग आहे ना, कुठला सुचिता सांग.
मेवणे मेवणे.
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
तो आता ना काही वस्तू घ्यायच्या तिथे. भाऊजींचं लग्न आहे, या नाही दुसरे काका आहेत ना त्यांचं लग्न आहे, वैभव भाऊजींचं. तर त्याच्यासाठी काहीतरी वस्तू घ्यायच्यात लग्नासाठी, तर त्यासाठी इकडे आलो आहे. आणि ना उन्हाळ्यामध्ये लग्न आहे मे महिन्यामध्ये, तर ज्यूस घ्या, ज्यूस बनवायचा आहे. रसना आपण बनवतो ना तसा रसना बनवायचा आहे. आणि तो बनवण्यासाठी इकडे ते सगळं मटेरियल मिळतं रसनाचं, ते घ्यायचं आहे. त्याच्याप्रमाणे अजून काय काय घ्यायचं आहे, तर सुचिता पण आहे, भाऊजी आहेत, चला बघूया. इथे मोहम्मद अली रोडकडे जातोय आणि बाजूला मार्केट आहे सगळे इकडे. आणि ते साखरेचे साखरेचे छोटे सॅशेज असतात ना, ते पण घ्यायचे, ते इकडे कुठे भेटतात ते बघायला लागेल. ते लग्न झाल्यावर नाही का आपण वाटतो, गोड गोड असतं बघा, लग्न झालं लागल्यानंतर चॉकलेट्स किंवा ते वाटतात.
तुमच्याकडे चॉकलेट वाटतात, आमच्याकडे आमच्याकडे पेढे किंवा हे साखर वाटतात.
हां, आमच्याकडे चॉकलेट वाटतात, तुमच्याकडे पेढे किंवा साखर ना, तर पेढे घेऊन टाक ना.
पण त्यांना साखर हवी.
बरं, ते साखरेचं आहे ना, सी सी डीचं पण पॅकेट भेटतात छोटे, ते अमेझॉनवरून पण मागू शकतो. गर्दी असते मार्केटला. आणि या साईडला आपण आलो ना तर अशा गाड्या भेटतात, एवढे छोट्या छोट्या गल्ल्या आहेत आणि एवढी गर्दी असते ना, मुंबईची खरी गर्दी बघायची तर ह्या साईडला.
इथे घेतले, इथे अगरबत्ती घेतली.
हे अगरबत्तीचे वगैरे आहे ना होलसेलरचे दुकान आहे. सगळ्या वस्तू म्हणजे मुंबईमधल्या सगळ्या सगळ्यात मोठं मार्केट आहे हे. ह्या मस्जिद किंवा कालबादेवी आणि मुंबादेवीच्या बाजूचं सगळं मार्केट आहे ना, चिंचबंदर ते मस्जिद बंदर ह्या एरियातलं हे सगळ्यात मुंबईतलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. सगळी सगळेजण खरेदी करायला, मोठी खरेदी असते ना, तर ते शॉपिंग करण्यासाठी इकडे येतात. इकडे राईट साईडला आहे ना मोहम्मद अली रोड पण आहे या साईडला. मोहम्मद अली रोड आहे तर ईदमध्ये ईदचे जे दिवस असतात त्याच्यामध्ये खूप फेमस ती खाऊ गल्ली आहे आणि तिकडे खूप खवय्यांसाठी खूप असतं. त्या डेजमध्ये मी गेल्या वर्षी गेलो होतो, ते व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर आहे, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते सुद्धा चेक करून बघा. खूप गर्दी होती तिकडे आणि खूप छान आणि भारी पदार्थ मिळतात तिकडे. हे मोहम्मद अली रोड आहे,
कोणता हो?
या साईडला सी एस टी आणि इकडे बाहीकाळा साईडला रोड जातो तो हा रोड. आणि सरळ गेल्यानंतर आहे मुंबादेवी, मुंबादेवीचं मंदिर. आणि ह्या ना खूप जुन्या गल्ल्या आहेत, खूप जुनं मार्केट आहे. आणि इकडे आहे ना हे भात बाजार आहे या साईडला मागे. तिकडे माझ्या पप्पांचं ऑफिस होतं, पप्पांचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता ना, तर ते ऑफिस तिकडे होतं त्यांचं. सो आम्ही आता इकडे पोचतोय.
दुकान शोधतो इथं, कारण ना वेगवेगळ्या मार्केट इथे असे आहेत ना, एका गल्लीमध्ये सगळ्यात सेम वस्तू मिळतात. म्हणजे प्लास्टिकचं असेल तर प्लास्टिकचंच मार्केट असतं, कपड्याचं मार्केट असतं एका बाजूला, ताडपत्री असेल किंवा अगरबत्तीच असेल किंवा जनरल स्टोअर टाईप असतील, सगळं होलसेलमध्ये खूप मोठं मार्केट आहे. जेवलीस का?
काय जेवली? काय नाही जेवली.
नाही जेवलीस? सुचिता मला डायरेक्ट इकडे भेटली. मी उशिरा आलो इथे, घरी होतो. सुचिता डायरेक्ट ऑफिसमधून इकडे आली दुपारीच. आणि हे बघा ना, इथे पण छान आहे. हे घरी टाकायला माहिती आहे का, हे आपण घेऊ शकतो ते गॅलरी ह्याच्यामध्ये लावायला. पण लांबी कशी मोजणार?
मोजायला आधी पाहिजे, आधी मोजायला पाहिजे.
हा सुब्याला सांगू मोजायला, तो प तो सेंटीमीटरने मोजेल ना किती आहेत ते.
कशी मोजणार?
अरे खूप वेगवेगळ्या वस्तू आहेत ना, म्हणजे अशी एक वस्तू नाही ह्या जी ह्या मार्केटला भेटत नाही. सगळ्या म्हणजे सगळे मिळते इकडे. आणि ना ट्रॉफीज वगैरे असतात ना, क्रिकेटच्या स्पर्धा असतात तेव्हा आम्ही ट्रॉफीज घ्यायला इकडे येतो. ट्रॉफीज किंवा टी शर्ट वगैरे प्रिंट छान करून मिळतात इकडे. यार हा रोड क्रॉस करणं म्हणजे ना खूप गर्दी असते. आता बघा तिकडून पटकन गाड्या यायला लागल्या. सगळ्यात ट्रॅफिकचा रोड आतापर्यंत मी बघितलाय ना तो हाच मोहम्मद अली रोडच आहे. आणि इकडं पार्किंग म्हणजे गाडी घेऊन येणं तर खूप मुश्किल असतं, एवढा पार्किंगचा वगैरे प्रॉब्लेम आहे. आणि ह्या बघा, ह्या छोट्या छोट्या आहेत ना टेम्पोपेक्षा ह्या छोट्या छोट्या ह्या ज्या आहेत ना हातगाड्या त्या जास्त चालतात इकडे. आणि त्या चालताना नुसती जशी माणसं अंगावर येतात तशी हे पूर्ण अंगावर येतात असं. एवढी खूप गर्दी आहे इकडे. आणि आपल्याला जे पाहिजे ना शुगरचे छोटे सॅशेस ते इकडे कुठे मिळतील.
कपडे चला बघूया.
कपडे ते ते बघ ना, ते मुस्लिम लोक घालतात ना त्या टाईपचे सगळे कपडे आहेत ग.
हा
मुस्लिम लोक घालतात ना कपडे, म्हणजे घागरा वगैरे किंवा काय म्हणतात त्यांना, हा त्या टाईपचे सगळे कपडे आहेत.
तसे आहेत का?
नॉर्मल ड्रेस नाही बघ ना पाहिजे तर ना, त्या टाईपचे सगळे कपडे आहेत. आणि हे हे सगळे डिझाईनचे आहेत. हे सगळं कपड्याची लाईन आहे ही. मी ह्या साईडला ना हे सगळं मार्केट मी फिरायचो अगोदर. फर्स्ट टाईम मी बँकेत लागलो होतो ना, तर तेव्हा मला हा एरिया होता सगळा कोल्ड कॉलिंगसाठी मी ह्या एरियामध्ये यायचो इकडे पूर्ण. म्हणजे अगदी डॉकेट रोडपासून ते जास्त मार्केट हा मुंबादेवी किंवा का कुलाबापर्यंत असायचा सगळा, कालबादेवीपासूनचा. तर त्यामुळे इकडे जवळजवळ दोन वर्ष माझे गेलेत, त्यामुळे ह्या गल्ल्या वगैरे मला चांगल्याच माहिती आहेत. बघितल्यावर ना हे हार्टिकल्चरिस्ट आहे ना, तुझ्या लक्षात जातं. काय ना म्हणतात मेस ना, बांबू.
बांबू, गोल्डन बांबू.
हा बांबूच म्हणतात.
हा
how much? हा
हा पन्नासला नाही का?
किती?
एक एक की दोन?
दोन.
दोन.
बरोबर प्राईस आहे फिफ्टी रुपीज. किती रुपयाला असतं नॉर्मली नर्सरीमध्ये?
जास्त
हां, सो हे बांबू घेतलेत.
हे असं विकत घ्या ना.
आता आपल्या झाडांमध्ये अजून वाढ झाली असेल, मला वाटलं आपले झाडं आपल्या घरी सिक्स्टी प्लस झाली ना, त्याच्यामध्ये अजून दोन झाडांची वाढ पडले, वाढ झाली आहे.
हे तुमच्या ओढू नका फक्त.
आणि हे बघा जीन्स वगैरे कपडे खूप छान आहेत तिकडे. सो काय हा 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 कवर
कवर बघूया ना, कवर आयफोनचा कवर आहे का?
आयफोन ट्वेल्व.
ये रखिए थोड़ा गिराक सामने करा मेरे भाई, देख पीछे देख।
सुन ना भाई, फोर्टीन प्रो मैक्स है,
भाई ट्वेल्व का होता
गोल्डन में है क्या फोर्टीन प्रो मैक्स?
इधर है, इधर है, ये नहीं आप।
हे बघा छोटंसं दुकान आहे पण स्टॉक नाही एवढं भरलं आहे ना. वाव, खूप खूप टाईपचे कवर्स आहेत तिकडे.
असं बावलावाला घ्या माझ्यासारखं.
हे ह्याच्यापेक्षा तर ऑरीवाले, ऑरीचं घे, ऑरीचं केळंवाला असं नाही का, ते घेऊ का
हे असं असं बावलावाला. हे बघ कसं ते.
सुचिता? हे त्यांनी दिलेत का बघायला?
हा
हे दिलेत. सो
बकवास आहे.
नागदेवी स्ट्रीटला पोचलोय मी आणि ही सरळ लाईन जाते ना महात्मा महात्मा फुले मार्केट आहे ना, Crawford Market, तिथे हा रोड जातोय सरळ. दुपारचे एक वाजलाय आणि एकचा एकची एकचा नमाज झालाय ना, तर मस्जिदवर अजान वाजते बघा. सो गर्दी थोडी कमी वाटते आता ह्या साईडला. आणि हे बघा, हे सगळं आहे ना नळ बाजार आहे सगळं. आणि फायदा कुठली वस्तू नाही भेटत असं नाही यार, सगळे म्हणजे सगळे म्हणजे सगळ्या वस्तू इकडे होलसेलमध्ये वगैरे, ट्रेडर्स वगैरे खूप मोठे मोठे ट्रेडर्स आहेत. तिथे एक ना लेफ्ट साईडला एक ज्यूसवाला आहे. सो तो आहे ना वॉटरमिलनचा ज्यूस देतो आणि ॲपलचा ज्यूस, म्हणजे मिल्कशेक टाईप देतो. तर ते पण ना मी वॉटर ते खायचं ना पण तर इथे वॉटरमिलन आणि मिल्कशेक मिळतं इथे ते लेफ्ट साईडला.
कुठे? हा खाऊया ना.
ते खाऊन नंतर मग आपण कुठे जायचं?
खायचं नाही, प्यायचं असतं.
हा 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 आता तू कशी साडी घालतेस नेसत नाही, तसं मी आहे ना ज्यूस वगैरे पित खातो, पित नाही.
बात तो सही है। <laughs>
अरे हा मार्तंड डोळी तापतोय किती बघा, खूप ऊन आहे. वाव, हे डॉल घ्यायची काय? डॉल घ्यायची? अरे यार हे बघा ना इकडे नुसत्या बर्गमॅन, सगळीकडे बर्गमॅन दिसत आहेत, सगळीकडे बर्गमॅन दिसत आहेत ह्या रोडला. अरे सगळीकडे बर्गमॅन दिसतात म्हणजे मी मोहम्मद अली रोडला आलोय आता. सो Crawford Market ला पोहोचलोय आता.
के मार्ट,
काय
के मार्ट हे बघ टॉयचं.
के मार्ट टॉयचं शॉप आहे ते. आणि आहे ना इकडे आपल्याला जायचं आहे मंगलदास मार्केट साईडला. सो या Crawford Marketच्या इकडे आलो आहे. हे आहे ना म महात्मा फुले मंडई आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आणि बाकी सगळं जनरल स्टोर्स आहेत सगळे. आणि त्यानंतर इकडे सगळी इलेक्ट्रिक लाहोर चाळ वगैरे आहे, इलेक्ट्रिकची वगैरे मिळतात. त्या साईडला कपडे वगैरे मिळतात. आणि या साईडला याच्या मागे इकडे सी एस सी स्टेशन आहे, तिकडून रोड आहे, हा वन वे आहे ॲक्च्युली, तिथून फिरून जाता येतं. इकडे स्टेशनरी मटेरियल वगैरे आहे, हार आहेत. आणि बघा वरपर्यंत आहेत एकदम, असं नाही की ग्राउंड फ्लोअरला. चॉकलेट्स वगैरे आहेत. हे चॉकलेट पण वाटू शकते.
बोलो.
शुगर आहे का त्याच्यामध्ये?
नाही, साखर नाही, ते आतमध्ये मिरची घाल, शुगर क्यूब.
कुठे लिहिलं? शुगर हा.
अरे हे आपण हळदीला घेतले होते ना, हळदीला बघ घेतात ते, आपण इथून घेतले होते. तू होतीस का?
नाही.
काय कशासाठी हे कुठे लावतात केसात? ते बघा ना, ते असं आहे ना, हे विकतात. हे कोण उंच माणूस असेल ना तर त्याचे कान खाजवायला ते कामाला येतं. महात्मा ज्योतिबा फुले मार्केट आहे. इथे आहेत ना जास्त ड्रायफ्रूट्स आणि मँगोचे आंबे वगैरे फ्रूट्स मार्केट आहे किंवा ड्रायफ्रूट मार्केट आहे. त्यासोबत ना जनरल पण आहेत नॉर्मली, जे सगळं असतात ना एफ एम सी जी वगैरे प्रोडक्ट, तर त्याचं मार्केट आहे. सो हे साहेब इंटरनॅशनल ड्रायफ्रूट आहे. माझा पहिला क्लायंट आहे. मी जेव्हा बँकिंग सेक्टरला आलो तेव्हा पहिला क्लायंट मला, मी पहिल्यांदा लोन दिलं होतं ह्या कस्टमरना. जगदीशभाई ओनर आहे. हे वीरा स्टोअर आहे. सो इथे मिळणार आहे. आणि बघा खूप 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 खूप. सो फायनली इथे ते शा सॅशे मिळत आहेत जे सुचिताकडून काकाच्या लग्नामध्ये वाटण्यात येणार आहेत. मोठे किती केवढे मोठे डोळे करते, घाबरलो मी.
अरे मी बघते, मला कंटाळा आलाय कधी
Yes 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 yes. किती पीस असतील याच्यात? पीस कितना?
Two hundred.
दोनशे. ओके, दोनशे घ्यायचे आहेत, दोनशे पीस आहेत.
ते लाल वाला.
वेगळं काहीतरी पाहिजे. सो मी हे एक घेतो आहे आणि हे एक घेतो आहे, एवढं घ्यायचं आहे. आणि त्यानंतर
अगं बाई, नानू, केचपનું પાઉચ આપજો ને, પાઉચ આવે ને.
हे घेतो आणि हे एक आहे वाय वाय नूडल्स. त्यानंतर हे सगळ्यात स्पायसी असतं बघा, हे डिमांडला पण मिळतं, थोडी तिकडे प्राईस जास्त असते. आपण यूज नाही केली तर खराब होते, आपण यूज केली नव्हती ना म्हणून ती खराब झाली होती.
हातपा नूडल्स कसं आहे?
ये हंड्रेड रुपीज़ का है, वो एटी का.
हा, मग हे चांगलं आहे.
फर्स्ट टाइम मी मॅगी बघतोय, मॅगी जैन मसाला. हे आंबे, हापूस.
ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत का, बदाम वगैरे?
पैसे नाही आहेत आता माझ्याकडे.
<laughs>
ड्रायफ्रूट घ्यायला. ड्रायफ्रूट.
पैसे पैसे नाहीत बोलते. तिकडून बाहेर जायला रस्ता असेल.
चला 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 चला.
सगळं पॅकिंग मटेरियल, कॉस्मेटिक्स किंवा प्लेट्स वगैरे, साबण, हे साबण छान असतात हा. हे सगळं आहे इकडे. हे बड्डेसाठी बड्डे वॅश करतो ना. सो महात्मा फुले मार्केटमधून बाहेर निघालोय. समोर कमिशनर ऑफिस आहे. टाइम्स ऑफ इंडिया आहे ना, तिकडून आपल्याला सी एस टी स्टेशनकडे जायचं आहे. आणि काय खाल्लं नाही मी, मला भूक लागले.
मला पण
सो आपण कुठे जायचं जेवायला? भाऊजी काय खाणार?
ते माहितीये का स्टेशनच्या समोर चायनीज वाला आहे.
कोण?
आम्ही एकदा खाल्लेलो होतो.
जय हिंद चायनीज ना, हा चांगला आहे तो.
हा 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 तो
किंवा त्याच्यामध्ये आतमध्ये सरळ गेलो ना तर संदीप गोमंतक म्हणून हॉटेल आहे संदीप, पण ह्या टायमाला तिकडे लाईन असेल फिशसाठी. आपण पण एकदा गेलो होतो संडेला आणि बंद होतं.
हा ओके, पण ते खूप आतमध्ये आहे ना.
त्याच बोरा बाजारला आहे मला वाटतं, बाजारगेट स्ट्रीटला.
हो, गाड्या बघ. ए अभि आला.
येस, सो रोड्स क्रॉस केलाय मी. माझ्या मागे बघा ज्योतिबा फुले मार्केट तिकडे आहे, सरळ जातोय मी तिकडे मार्केट आहे आपलं मनीष मार्केट आणि C S T station. So guys, मी सी एस टी स्टेशनच्या समोर आलो आहे. हा ऊन अजून तापतंय. हा सबवे आहे इकडे आणि माझ्या मागे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. सिग्नल थांबलाय तो पण रोड क्रॉस करून घे. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, इथून जायचं आहे. अजून काही वस्तू घ्यायच्या बाकी आहेत, पण हे आहे ना, हे बघा आरामचा वडा. हे बघा आरामचा वडा इथे महाराष्ट्रातील ना सगळ्यात जुना वडापाव आहे आरामचा वडापाव. खूप खूप ना मोठ्या मोठ्या लोकांनी हा वडापाव खाल्ला आहे. मला वाटतं इंदिरा गांधी ना प्रचाराला आल्या होत्या महाराष्ट्रामध्ये, तेव्हा त्यांनी हा वडापाव खाल्ला होता. खूप जुना वडापाव आहे हा. मी तर आता हा वडापाव खाणार नाही आहे. आणि हे बघा सी एस टी स्टेशन आहे, त्याच्यासमोर ना काही हॉटेल्स आहेत, त्याच्यामध्ये पंचमपुरीवाला आहे किंवा साई पूजा व्हेज आहे. त्याचप्रमाणे चायनीजमध्ये जय हिंद चायनीजवाला खूप छान आहे. तर तिकडे आपण काहीतरी आता मी खाणार आहे तिकडे. Sujita, what would you like to take?
काही चालेल.
भूक लागले फक्त.
ओके, सो इथून गेटवेसाठी सगळे जातात बघा, गेटवे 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 वगैरे ओळखत आहे सगळे. आणि त्या साईडला फॅशन स्ट्रीटला येतो आणि बाजूने बघा बर्गमनवाला गेला. हे ना मुंबईमधलं सगळ्यात पहिलं ए सी वॉशरूम आहे.
मला यांनी दाखवलेलं लास्ट.
आता त्यानंतर खूप झाले. आणि हे बघा नवीन बस आहे, जे डबल डेकरची नवीन बस आली होती ना ती बस आहे ही. जय हिंद तर बंद होतं. हे कॅफे शाईन, कॅफे शाईन म्हणून एक रेस्टॉरंट आहे इथे, हे चालू आहे. खूप जुनं रेस्टॉरंट आहे इथे पण. आम्ही जेवलो होतो एकदा इकडे, टाईम येतोय पण मी दोन हजार सतरामध्ये जेवलो होतो वाटतं. शाहीन रेस्टॉरंटला आलो आहे, खूप जुनं रेस्टॉरंट आहे बघा. आम्ही ना जवळजवळ दोन हजार सोळाला वगैरे यायचो इकडे, इकडे जॉबला होतो तेव्हा. आणि खूप गर्दी असते इकडे, स्टेशनपासून समोरच आहे. टेस्ट पण खूप छान असते. आम्ही चिकनमध्ये चिकन खिमा वगैरे मागवला आहे आणि राईसमध्ये. सो इथून निघायचं आहे आता, मस्जिदला काही वस्तू अजून घ्यायच्या आहेत, तर आम्ही अजून जेवून घेतो, नंतर आपण बोलूच. कशी टेस्ट आहे? हां छान आहे ना? भाऊजी पण इथे येऊन गेले होते अगोदर, गेलात ना? सेकंड टाईम येत आहे ना?
मीच प्रत्येक टायमाला फर्स्ट टाइम जाते सगळ्याला.
<laughs> तू नवीनच आलीस इकडे.
मला कोण घेऊनच जात नाही तर काय करू?
बरं बरं, आता आता आलीस ना, आता नेक्स्ट टाइम येशील तेव्हा बोलशील की मी इथे येऊन गेली होती.
तुम्ही घेऊन याल तेव्हा बोलेन ना मी. घेऊन आलात तर.
हो हो, येईन येईन येईन. मागच्या वेळी तर आलो, मुंबई सगळी फिरवली मागच्या वेळेला. सो मित्रांनो पुन्हा आलोय मस्जिदला. इकडे काही ज्यूस घ्यायचा आहे, म्हणजे आपण लग्नामध्ये वाटतो ना सरबत, तो सरबत घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मोस्टली आहे ना ऑरेंज फ्लेवर असतो, तो सरबत शोधत होतो आणि फायनली एक दुकान मिळतं आहे. चला मार्ट खूप गर्दी आहे बघा. सुचिता गेले तिकडे ते ज्यूस घ्यायला आणि आपल्या एक हजार दोन हजारमध्ये सगळ्यांसाठी ज्यूस होऊन जातो, एवढ्या चांगल्या क्वांटिटीमध्ये मिळतो. म्हणजे पाच लिटरचा कॅन असतो, त्याच्यामध्ये वीस लिटर वगैरे बनवू शकतो, वीस तीस लिटर. तर असं हे इकडे सगळं मिळतं. खूप मोठं मार्केट आहे आणि होलसेल मार्केट आहे. कोणाला व्यवसाय वगैरे करायचा असेल ना तर इथून होलसेलसाठी बघा सगळीकडे माल जातो. चला लग्नाचा ज्यूस आलाय रसना, अहो जड आहे बघा, लग्नासाठी ज्यूस चांगला आहे. हे आहे ना दोनशे रुपयाला आहे हा, पाच लिटरचा. ह्याच्यामध्ये वीस पंचवीस लिटर चांगला सरबत होतो. आणि लग्नामध्ये वगैरे असे किंवा जास्त लोकं असतात ना तेव्हा आपण वाटू शकतो. चांगलं आहे, म्हणजे स्वस्तात मस्त असं काम होऊन जातं. त्यामध्ये फक्त एक बर्फाची लादी आणायची आणि वाटून टाकायचा. तर आज आलो होतो मस्जिद बंदरला इकडे शॉपिंगसाठी. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे काय जर इथे ए, इथे ठेवू.
बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला ए पिशवी.